Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. सराईत दुचाकी स्वारास शिताफीने केले अटक, सात दुचाकी केल्या जप्त. सासवड पोलिसांनी अतिशय कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे. सासवड पोलिसांनी सासवड येथे एका सराईत दुचाकी चोरास अटक केलेली आहे. अतिशय शिताफीने सासवड पोलिसांनी या दुचाकी चोरास अटक करून सात दुचाकी जप्त केलेल्या आहेत. याबाबतीत सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चोरगे यांनी दिलेल्या माहितीनुसार सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चोरगे हे पोलीस पथकासह सासवड शहरामध्ये रात्रीच्या वेळी गस्त घालत असताना त्यांना एक दुचाकीस्वार हा संशयास्पद रीतीने अतिशय वेगाने दुचाकी चालवत असल्याचं आढळून आलं. त्यांनी त्या दुचाकीस्वाराला थांबवलं व त्याच्याकडं चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी या दुचाकी स्वाराला सासवड पोलीस ठाण्यात आणलं. त्याला पोलिसी खाक्या दाखवून त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर हा दुचाकी स्वार हा दुच सराईत दुचाकी चोर असल्याचं तपासात उघड झालं. या दुचाकी चोराचं नाव ओंकार राजेंद्र जगताप, वय तेवीस वर्ष, राहणार भैरवनाथ मंदिराच्या पाठीमागे, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे असल्याचं सासवड पोलिसांनी सांगितलं आहे. या दुचाकी चोराकडून तब्बल सात दुचाकी जप्त करण्यात आलेल्या आहे व अधिक तपास तपासामध्ये आणखीन देखील त्याने दुचाकी चोरल्या असल्याचा संशय सासवड पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. अधिक तपासामध्ये अजून त्याने किती दुचाकी चोरलेल्या आहे याबाबतीत देखील सासवड पोलीस तपास करणार आहेत. आता आपण ऐकणार आहोत सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चोरगे यांनी याबाबतीत दिलेली माहिती.
माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी दिले आदेशाप्रमाणे दिनांक नऊ सात नऊ आठ वीसशे चोवीस रोजी रात्रगस्तीमध्ये जास्तीत जास्त संशयित आरोपी धरणेकामी आम्हाला आदेशित केले होते. त्याप्रमाणे माननीय पोलीस निरीक्षक सासवड पोलीस स्टेशन अधिकारी साहेब यांनी दिले सूचनाप्रमाणे रात्रगस्त करीत असताना एक संशयित इसम मोटरसायकलवरून वेगात जात असताना आम्हाला मिळून आला. आम्ही स्वतः तसेच आमच्यासोबतचे पोलीस कर्मचारी पोलीस नाईक सय्यद यांनी त्याचा मो गाडीने पाठलाग करून आम्ही त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर गाडीबाबत त्याला विचारले असता की सदरची गाडी कोणाची आहे, त्याबाबत त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर आम्ही त्याचा तपास केला असता सदरची गाडी चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सासवड परिसरातून संगमेश्वर मंदिर तसेच इतर भागातून तसेच देवाची उरळी व हडपसर इत्यादी भागातून जवळपास सात मोटरसायकल चोरल्याचे निष्पन्न के झाले. त्या मोटरसायकल आम्ही ताब्यात घेतल्या आणि अजून आरोपीकडे शोध घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास करत आहे. आरोपी हा संशयित नायट्रा नायट्रॉनच्या वेळेला ताब्यात मिळालेला. गाड्या त्यांनी लपवून ठेवलेल्या एका जागेवर मिळवून आल्या, त्या ताब्यात घेतलेल्या आहेत. त्यांनी सांगितले निवेदन पंचनाम्याप्रमाणे. अजून मोटरसायकल मिळण्याची शक्यता आहे, तपास चालू आहे.